स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात तसेच सोलापूर शहरात विविध ठिकाणी महाप्रसाद वाटप तसेच छत्री वाटपाचा उपक्रम हाती घेतला आहे.
स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं गावोगावी आणि शहरातील विविध मंदिरात श्रावण महिन्यात प्रवचन संपल्यानंतर स्वादिष्ट भोजन म्हणून महाप्रसाद वाटप करण्याचा सपाटा लावण्यात आलाय. जनतेच्या आशीर्वादासाठी, सामाजिक बांधिलकी जपण्याकरता आणि पुण्य लाभण्यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत, असं त्यांनी सांगितलं. मंद्रुप येथील श्री मनगोडेश्वर सिद्धाश्रमात आयोजित प्रवचनाला वैद्य उपस्थित होते. यावेळी अमोघसिद्ध पुजारी, कांतो ख्याडे, विठ्ठल राठोड, सिद्धाराम काळे, मल्लिकार्जुन नंदुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सोमनाथ वैद्य म्हणाले की अतिशय गरीब कुटुंबातून आपण स्वकर्तृत्वावर जीवनात पुढे आलो आहोत. आपल्याला समाजाची सेवा करायची आवड आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून आपण मुंबईतील मंत्रालयात अनेक आमदारांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलंय. त्यामुळं जनतेचे प्रश्न, गावगावच्या समस्या कशा सोडवायच्या आणि त्यांचा पाठपुरावा कसा करायचा याचा आपल्याला मोठा अनुभव आहे. सध्या आपण गोड सुरुवात म्हणून मतदारसंघात एकावन्न हजार बेसन लाडू आणि गरजूंना छत्री वाटप, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या आणि शैक्षणिक साहित्य वाटप केलंय. आता श्रावण महिन्यात विविध मंदिरं आणि मठामध्ये महाप्रसाद वाटप करत आहोत. आपण सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहोत. जर जनतेने आपल्याला संधी दिली तर वडापूर इथं भीमा नदीवर धरण, सीना भीमा नदीवरील बंधाऱ्याची उंची वाढवू, कालव्याची दुरुस्ती करून जिथे कालवे नाहीत अशा ठिकाणी नवीन कालवे निर्माण करू, मंद्रुपला तालुका म्हणून घोषित करून इथं उच्च शिक्षणाची सुविधा, उपबाजार समिती, उच्च दर्जाची आरोग्य सेवा पुरवण्याचा संकल्प केला आहे. दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील गावोगावी आणि सोलापुरात रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जनतेने एकदा सेवेची संधी दिली तर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात राज्यात आदर्श मतदारसंघ निर्माण करू, असं त्यांनी शेवटी बोलताना सांगितलं.